शासनाच्या रमाई आवास घरकुल योजनेमध्ये लाभार्थ्यांना मंजूर झालेला निधी बँक खात्यात जमा करण्यासाठी लाच घेताना हातकणंगले पंचायत समितीमधील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अविनाश सुतार हे लाचलुचपतच्या जाळ्यात सापडले आहेत. त्यामुळे हातकणंगले पंचायत समितीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे झालेल्या संघटनात्मक परिषदेमध्ये कोल्हापुरातील किसान सभेचे गिरीश फोंडे यांची महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या राज्य सचिवपदी निवड करण्यात आली आहे. सध्या मंत्री उदय सामंत हे दावोस दौऱ्यावर आहेत. असे असताना त्यांनी ठाकरे गटाच्या आमदारांबाबत खळबळजनक दावा केलाय. त्यामुळे राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जातेय. राज्यात राजकीय भूकंप होणार असे म्हणत मंत्री उदय सामंत यांनी ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले असल्याचा दावा केलाय. हा दावा त्यांनी दावोसच्या दौऱ्यावर असताना केलाय. यावर खासदार संजय राऊत यांनी मुळात दावोस ही काय राजकारण करण्याची जागा आहे का? तुम्ही स्वतः फुटलात ना, तुमच्या कपाळाला बेईमानीची पट्टी लागली आहे, असे प्रत्युत्तर दिले आहे. शासनाच्या गुड सॅमेरिटन योजनेच्या माध्यमातून रस्ता अपघातात अपघात झालेल्या व्यक्तींची तात्काळ मदत करणाऱ्यांचा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष सन्मान करून प्रमाणपत्र दिले जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. ते रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात बोलत होते. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय कोल्हापूर येथे नोकरीच्या आमिषाने दोघांना जिल्हाधिकारी व अधिष्ठाता यांच्या बोगस सहीने नियुक्तीपत्रे दिल्याची बाब निदर्शनास आली. अशा प्रकारची कोणतीही नियुक्तीपत्रे देण्यात आलेली नाहीत. जिल्ह्यातील नागरिकांनी सीपीआरमध्ये नोकरीचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या समाजमाध्यमावरील कोणत्याही पोस्ट, बातमीवर विश्वास ठेवू नये. तसेच या प्रकारच्या कोणत्याही व्यक्तिगत फसवणुकीला बळी पडू नये. अशी बाब निदर्शनास आल्यास जिल्हा प्रशासनाशी तसेच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधून रीतसर तक्रार दाखल करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्याची सूचना कृषी विभागाने दिली आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पीक लागवड न करता पीक विमा उतरवल्याचा निदर्शनास आलंय. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा सर्वाधिक आहे. नाशिक जिल्ह्यात पाच हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांनी छत्तीसशे हेक्टर क्षेत्रावर बोगस पीक विमा उतरवला होता.
कृषी विभागाने विमा कंपन्यांना बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना विमा रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्यात आल्याची माहिती नाशिकचे उपसंचालक कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे.